नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे hi English चॅनलवर. आज आपण इंग्रजीत एकवचनी सामान्य नामाचे अनेकवचनी रूपी होणारे काही नियम शिकणार आहोत. चला तर आपण आपल्या लेसनला सुरुवात करूया. सामान्यपणे एकवचनी नामाच्या शेवटी एस प्रत्यय लावला असता त्याचे अनेकवचनी रूप बनते. सामान्यपणे एकवचनी नामाच्या शेवटी कोणता प्रत्यय लावला असता? एस. एस प्रत्यय लावला असता त्याचे काय बनते? अनेकवचनी रूप बनते. उदाहरणार्थ बॅट, बॅटचे अनेकवचनी रूप bats. TABLE table, टेबलचे अनेकवचनी रूप टेबल्स. नियम दुसरा, एकवचनी नामाच्या शेवटी एस, SH, CH, x किंवा ओ असेल तर एस ऐवजी ES प्रत्यय जोडून अनेकवचनी रूप बनते. एकवचनी नामाच्या शेवटी एस, SH, CH, x किंवा ओ असेल तर एस प्रत्ययाऐवजी काय लावा लागतो? ES प्रत्यय लावला असता त्याचे काय होते? अनेकवचनी रूप बनते. उदाहरणार्थ बस, बसचे अनेकवचनी रूप बसेस. बुश, बुशचे अनेकवचनी रूप बुशेस. मँगो, मँगोचे अनेकवचनी रूप मँगोज. वॉच, वॉचचे अनेकवचनी रूप वॉचेस. बॉक्स, बॉक्सचे अनेकवचनी रूप बॉक्सेस. त्याला काही अपवाद आहेत. उदाहरणार्थ ऑक्स, ऑक्सचे अनेकवचनी रूप काय होते? ऑक्झन. नियम तिसरा, एकवचनी नामाचे शेवटचे अक्षर वाय असेल व त्यापूर्वी व्यंजन असेल तर वायच्या जागी आय हे अक्षर येते व त्यानंतर ES हा प्रत्यय लावून त्याचे अनेकवचनी रूप बनते. एकवचनी नामाचे शेवटचे अक्षर काय असेल? वाय असेल व त्यापूर्वी व्यंजन असेल तर वायच्या जागी आय हे अक्षर येते व त्यानंतर ES हा प्रत्यय लावला जातो, मग त्याचे अनेकवचनी रूप बनते. उदाहरणार्थ बेबी, बेबी शब्दामध्ये शेवटचे अक्षर काय आहे? वाय. त्याचे अनेकवचनी रूप काय होईल? बेबीज. शेवटचे अक्षर वाय आहे आणि अनेकवचनी रूपामध्ये वायचे काय झालं? आय झाले. दुसरा उदाहरण स्टोरी, स्टोरी, स्टोरीचे अनेकवचनी रूप काय होईल? स्टोरीज. नियम चौथा, नामाचे शेवटचे अक्षर वाय असेल व त्यापूर्वी स्वर असेल. नामाचे शेवटचे अक्षर काय असेल? वाय असेल व त्यापूर्वी काय असेल? स्वर असेल तर वाय हे अक्षर कायम राहते व त्याला एस हा प्रत्यय लावून त्या नामाचे अनेकवचनी रूप बनते. नामाचे शेवटचे अक्षर काय असेल? वाय असेल आणि त्यापूर्वी स्वर असेल तर वाय हे अक्षर काय राहते? कायम राहते व त्याला एस हा प्रत्यय लावून त्या नामाचे अनेकवचनी रूप बनते. उदाहरणार्थ टॉय, टॉईज. की, त्याचे अनेकवचनी रूप कीज. नियम पाचवा, काही नामांच्या शेवटी एफ किंवा एफ ई ही अक्षरे येतात. त्यांचे अनेकवचनी रूपे करताना एफ किंवा एफ ईच्या जागी व्ही एस ही अक्षरे जोडली जातात. काही नामांच्या शेवटी एफ किंवा एफ ई या अक्षरे आल्यावर अनेकवचनी रूपे करताना एफ ई किंवा एफ ईच्या जागी कोणते अक्षरे वापरतात? व्ही एस ही अक्षरे वापरतात. उदाहरणार्थ वाईफ, वाईफचे अनेकवचनी रूप काय होईल? VIVES, wives. पुढे काफ, काफचे अनेकवचनी रूप काय होईल? काउज. नियम सहावा, काही नामांची एकवचनी व अनेकवचनी रूपे एकसारखीच असतात. काही नामांची एकवचनी व अनेकवचनी रूपे कशी असतात? एकसारखीच असतात. उदाहरणार्थ डिअर, डिअरचे अनेकवचनी रूप काय होईल? डिअर. शीप, शीपचे अनेकवचनी रूप काय होईल? शीप. काही नामांचे अनेकवचनी रूपे अनियमितपणे बदलतात. काही नामांचे अनेकवचनी रूपे कशी असतात? ती अनियमितपणे बदलतात. उदाहरणार्थ चाइल्ड, चाइल्डचे अनेकवचनी रूप काय होईल? चिल्ड्रन. टूथ, टूथचे अनेकवचनी रूप टीथ. माऊस, माऊसचे अनेकवचनी रूप माईस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.